हॅलो गाईज, आज आम्ही चाललोय अकलूजला, मी, बबड्या आणि बबड्याची आई. तर आम्ही आज अकलूजला बबड्याचा फोटोशूट करायला चाललोय. बबड्याचा बड्डे आहे 15 मेला आणि तोपर्यंत आपला आधी फोटोशूट उरकून घ्यावा म्हणून अकलूजला चांगल्या लोकेशनला चाललोय. आनंदी गणेश, शिवपार्वती मंदिर आणि किल्ल्यावरती अशा ठिकाणी आज आम्ही फोटोशूट करणार आहे. तर दिवसभराचा व्लॉग तुम्हाला पाहायला भेटणार आहे, तर नक्की बघा कसे फोटोशूट केलं आहे आम्ही. तर आता अकलूजमध्ये आलोया किल्ल्यावरती फोटोशूट करायला. आतमध्ये काही एंट्री नाही म्हणून आम्ही बाहेरच्या बाहेर फोटोशूट करणार आहे. इकडे किल्ल्याचा ड्रेस घालायला चाललोय. नागेश शेटला फोटोशूटला बोलवलं या आणि बघूया आता फोटोशूट कसे होतात या. लगेच मी फोटोशूट करून लगेच तुम्हाला ॲड करणार आहे फोटो ह्या व्हिडिओमध्येच. तर कसे येतात ते बघा फोटो. अशी माळ घातली, हा ड्रेस घातलाय. हा ड्रेस बबड्याला आपण भाड्याने आणलाय बरं का, इंदापूरमध्येच मिळतो या, तिथनं आणलाय. आता हे किती बाहेर आपण फोटोशूट करायचं आणि किल्ल्यात जाऊन मोबाईलने फोटोशूट करू शकतो. तर आपण एखादं थोडं आतमध्ये जाऊन पण मोबाईलने फोटोशूट करू, काय अडचण नाही. चिमणे बघ इकडे कसं वाटतंय. छान, गुड गुड. लय जोरात. येस, कसं छान छान दिसतंय, कसं छान छान दिसतंय चिमणे. बघू इकडं, बघू बघू बघू.
छान आहे का?
बघू चिमणे कसं दिसतंय.
छान.
Wow.
ती नाही पडत वर.
Wow, good good, wow, छान छान. इकडे बघ.
वर लावा, वर वर.
वर लय बी नको.
नाही, तेवढ्या खाली नाही छान वाटत.
हा?
वर वर.
गंध लावलाय, बघू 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 बघू. असा गंध लावलाय चिमणीला, बघू. वाव, छान छान गंध लावलाय. बघ, तो किल्ल्याचा शूट आहे. इकडे नागे शूट फोटो काढतात आहे. आणि बाबड्याने कशी पोच दिली बघा. ई हाय, हस हस ग चिमणे. येस, काढ तलवार. येस.
थांब थांब थांब.
वाव, हा राह तशीच. हा, अशी तिथेच थांब, तिथेच थांब. हा हा, तिथं इकडे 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 काकड बघायचं आता. हा, वाव.
इकडे बघ.
ए हा, जय कर.
हा, इथं पहा.
इकडे काकड बघून जय कर.
हेक हेक हेक.
काकड बघ की.
हेक हेक हेक.
चिमणे. हा.
दादा, बघ.
हेक हेक.
दादा.
हा.
जय. हा, इकडे बघ, काकड बघून जय कर. जय.
हा, थांब. ही धर आता हातात. ही धर इथं.
आता ढाल तलवार ढाल पण दिली बावड्याच्या. ढाल दाखव. हा, येस.
इथं बघ बाळा.
अशी दाखव अशी.
हेक बबड्या.
करा हा.
जे ढाल तलवार घेऊन फोटो. येस, इकडं किल्ला आणि किल्ल्याच्या साईडला फोटोशूट बाहेर. चिमण्या इकडे बघ, जय कर, जय जय. आता आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये आलो आहे आणि आतमध्ये बाबड्याचा फोटोशूट मोबाईलवर करणार आहे, कारण आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही. आता इथं बघा किल्ला आतमधून इकडं असा परिसर आहे सगळा. ऊन भरपूर आहे पण ठीक आहे, काढूया आपण व्हिडिओ. उन्हात सुद्धा काढू, काय अडचण नाही. या ठिकाणी फोटोशूट शेवट केला. इकडे किल्ला महाराजांची मूर्ती आहे. या ठिकाणी फोटोशूट झाला आणि आता आम्ही रिटर्न चाललोय. तर बायको म्हणते माझा काढा बाबड्याबरोबर. आता या ठिकाणी झालंय फोटोशूट अकलूजमधलं. आता अकलूजमध्ये दुसरीकडे कुठं लोकेशन नाही चांगलं, त्याच्यामुळे आम्ही डायरेक्ट आता बारामतीला चाललोय गार्डनमध्ये. इथे आसपास कुठंच गार्डन नाही चांगली फोटो काढण्यासाठी, त्याच्यामुळं आता डायरेक्ट बारामती. आजचा दिवस आहे ना फोटोशूटमध्ये लय अडकत होणार आहे, नुसतं फिरायचं या. आम्ही आता बारामतीत आलो या. बारामती बस स्टँडला गाडी उभा केली आहे. बबडी झोपली इकडे म्हणून थांबलोय. आता बबडी उठली की डायरेक्ट फोटोशूटला जायचं. तर बघायचं, नागेशने सांगितलंय बारामतीत काय काय ठिकाणी पॉईंट आहेत. मग बघू आता कुठं कुठं गार्डन बिर्डन. ऊन आहे सध्या, 2:30 वाजलेले आहेत. 2:30 वाजता बारामतीत पोचलोया. आता उन्हात तिकडे गार्डन आहे, त्या गार्डनला जाऊन फोटो करायचं आणि परत काय रोडला बिडला कुठं करू म्हणलं ते पण काय मला माहीत नाही. आणि तरी संध्याकाळी आपल्या 6-7 वाजता इथं निघायला, संध्याकाळी 6-7 वाजता निघू. तोपर्यंत आता तुम्ही पुढं बाबड्याचे फोटोशूट कसं झालेत हे बघा. हे आहे बारामतीचं बस स्टँड. अहो केवढं मोठे बाबो, लय लांबकच्या लांबक आहे. आता पुढनं बी दाखवतो या. बारामतीत आलोय का फॉरेन कंट्रीत आलोय असंच वाटतंय मला तर. चांगलंच मोठं बनवलंय की. आता आलोय बारामतीत, इकडं तिथं फोटोशूट करायचा रोडच्या कडेलाच. आता लस्सी पितूया. नागेश शेट्टी इथं, आकाश जॉईन झालाय आणि बाबडे इकडे स्प्राईट पितूया. लस्सी काय पित नाही, त्याला स्प्राईटच आवडतं. आणि बारामती रोडच्या कडेला सुद्धा लोकेशन चांगलं आहे ते. मला सकाळी अकलूज जाण्यापेक्षा डायरेक्ट बारामतीला आलो असतं तर परवडलं असतं. इकडे लोकेशन चांगलं आहे बघा. इकडं कशी झाडीत बघा पाठीमागं, ह्या साईडला सुद्धा कसं वातावरण आहे, एकदम झाडी आहे आणि वर पूर्ण आभाळ दिसत नाही, म्हणजे फोटो चांगले येतात इकडं. नागेश शेट्टी तिकडे फोटोशूटला. हा हे नागेश शेट्टी तिकडे कॅमेरामन नागेश शेट्टी. जर तुम्हाला कुठं कॅमेरामन पाहिजे असेल तर बघा नागेश शेट्टी, त्यांचा नंबर बी देतो. एक नंबर फोटो काढतात बघा. कुठं पण ऑल महाराष्ट्रात कुठं पण बोलवा त्यांना, त्यांच्यावर सगळी टीमच तयार असते. फोटोशूट राहिला एका बाजूला आणि हीच वेगळंच काम लागलंय <laughs> खेळवायचं. चला ओके. तो काकापाशी बुवा आहे तो. हो की तो बुवा आहे, दाखवतो. हो की तो बुवा दाखवतो. हो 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 बुवा आलाय, बुवा आलाय, आलाय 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 आला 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 बू.
काय बोर्ड काढायला शिकले का?
हा, चष्मा घालून बोला मारा, चष्मा घालून काकाला मार, चष्मा घालून मारतो आपण. हो ना, चल आपण माग नाही मारायला, बोला मारायचो आपण. उय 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 उय, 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 घालून हिरो अडीच आव कसं अडीच आव अडीच आव. हा हा हिरो असा करतोय. उय उय आ आ ऐ. चला. या, हा इकडे काकड, काकाकड, काकाकड जायचं. इकडं इकडं बु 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 आलो बु आलो. सांग मेला म्हणा काकाला तो तिकडं त्या त्या काकाला सांग, त्या काकाला, त्या काकाला सांग मेला म्हणा तो तिकडं तिकडं. कटाळा आलाय लय. <laughs> बारामतीत आता बऱ्यापैकी आमचा फोटोशूट झालेला आहे. इकडं <laughs> रोडच्याच कडेला. हो आकाश, कुठलं लोकेशन आहे? श्रीरामनगरला रोडच्या कडेला लोकेशन एकदम झाड, बिग वन रोडला. नागेश शेंडेंनी जागा सुचवली होती. ते ह्याच्या अगोदर इथं प्री वेडिंग केलेलं आहे त्यांनी, त्यामुळे त्यांना माहित होतं की इथं फोटो चांगले येतात. आणि इकडं बघा, इकडं चांगला शूट आहे, इकडं चांगला लोकेशन आहे, पाठीमागं बॅकग्राऊंड चांगला येतो, म्हणून त्यांनी इथं फोटोशूट केलेला आहे. आता साऊथचा ही काढायचा आहे, साऊथ लुकमध्ये काढायचा, त्यामुळे शर्ट जाऊन आणला. आता हे ब्लॅक कलर शर्ट आणलाय साऊथ लुकसाठी. शर्ट भेटत नव्हता, सगळीकडे हुडकून हुडकून आणलाय बारामती. ते 2 वर्षापूर्वी शर्ट भेटत नव्हता. आता पुनावाला, पुनावालाच कुठलं गार्डन, इथे कुठलं गार्डन आहे बरं का बारामतीत, त्या गार्डनला आलो या. आता इथे थोडं फोटोशूट करायचं आणि डायरेक्ट पुढं तिकडं तळ्याच्या कुठं तिकडं आहे सनसेट पॉईंट, तिकडं आहे जायचं आणि तिथं एक फोटोशूट करायचं आणि डायरेक्ट घरी निघायचं असं आहे. आता गार्डनमधलं कसं फोटोशूट येतोय बघा. आणि इकडे बाबड्या खेळतोय बघा, इथं बाबड्या खेळतोय. चिमणे चिमणे, हो इकडे बघ बबी, बघा तिकडे बाबड्या खेळतोय. आता गार्डनमध्ये जरा त्याला पळा वाटते मोकळं असल्यामुळं. आलं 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 आलं, इकडं आलं. हो कुठे खेळतोय? हा हा घे माग, रिवर्स घे माग. हा रिवर्स घे की माग, घे आणखीन असं अशी, हा, घे माग आणखीन.
इकडं बारामतीत गार्डनमध्ये आता हे तर फोटो काढायचं चाललंय. 50 रुपयाला गाडी घेतली एक राऊंड, त्यात फोटो काढायचं चाललंय इकडं. हो, इकडे बघ, काकाकडे बघ, काकाकडं. इकडे काका, इकडे नाही शेट फोटो काढतात बघा तिकडे लांब. सनसेट सेट होतोय सन, म्हणून आम्ही थांबलोय <laughs> इकडं. बघा आता इकडं इथं बबडा उभा राहणार, पण फोटोशूट करायचा थोडा वेळ. आणि इकडं भरपूर गर्दी असते लोक बघा इकडं. इकडं भरपूर गर्दी लोक. इकडं तळ तळ आहे, स्वच्छ पाण्याचं तळ आहे, तसं काय अडचण नाही. आणि इकडं चांगलं स्वच्छता आहे. <laughs> आणि हो इकडे रवी शिंदे आलेत. <laughs> हा, नमस्कार. तर आता इकडं बारामतीला आलोय, तर रविभाऊ भेटलं त्या.
नमस्कार. अचानकच गाठ पडली मित्रांनो, काय सांगायचंय. त्यांचा चालला होता ब्लॉग बनवायचा, मी बघितलं.
<laughs>
आता तुम्हाला दिसले असतील ते, दिसतील दोस्त आहे ते, त्यांच्याबरोबर आलो होतो.
हा,
आणि काय झालं, काय म्हणता, काय विशेष, काय घरी आला नाही, काय नाही?
काय निवांत निवांत येऊ एका दिवशी. आता आज फोटोशूटला आलतो तर म्हणलं, आणि अचानक गाठ पडली.
असं का? कोण कोण आलाय?
ठीक आहे, फोटो कॅमेरामन बबड्या, मिसेस, हा हा, पूर्ण फॅमिली झाले.
हा, बर बर बर, पूर्ण फॅमिलीच आलाय म्हणायचं. बर बर, असं द्या, चलून द्या.
हा.
बबड्याला फेमस झालाय बरं का, पण बबड्याचा नादच नाही करायचा असं.
आता फेमस रविभाऊ भेटला ते या, आणि त्यांचा आम्ही सारखे ब्लॉग बघतो या.
हा, मी बी बघतो त्यांचं मटणाचं सारखे.
हा
मग आता ते म्हणलं फिरोज मधलं 2 दिवसाचं खाल्लेलं, म्हणलं बाबा अयो काय म्हणलं, थंडीचं कुडकुडू कुडकुड कुड करते.
हा.
दोनदा बघितला व्हिडिओ बरं का,
अरे अरे, हा ना, ओके.
भारी वाटलं.
इकडे इकडे सूर्य चाललाय खाली, सूर्य चालला खाली, खाली खाली चालला, खाली चालला. इकडे बघ, इकडे बघ, काकाकडे बघ.
इकडे बघ, पप्पांकडे बघ बाळा.
हा, अजून अजून अजून
स्माइल बबड्या, बबड्या smile.
smile Smile smile.
हसा जरा, हा हसा जरा बबड्या, हसा जरा.
आ ए तू तू थांब थांब, तू नको, तू नको, तू नको. हा स्माइल दे, मग तुला देतो. स्माइल दे. ई ई ई कर, ई हा ई ई दी.
इकडे इकडे इकडे,
ही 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 ही
इथं इथं उभं राहा,
ही ही ई.
पुढे जावा थोडं.
अशा प्रकारे आपला बारामतीतील फोटोशूट मस्त झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.